टीम इंडियाच्या स्वागतासाठी विधान भवनामध्ये लावलेल्या पोस्टरवरून Rohit Pawar आक्रमक झालेले दिसले. पोस्टरवरच्या शुभेच्छुक Pratap Sarnaik या आशावर Rohit Pawar यांनी आक्षेप घेतला. Pratap सरनाईकांचा यामधून स्वार्थीपणा दिसून येतोय असं रोहित पवारांनी म्हटलंय. विधानसभेमध्ये सर्व पक्षांचे आमदार असतात आणि त्यामुळे सर्वपक्षीय स्वागत करायला हवं होतं असा सल्लाही Rohit Pawar यांनी दिलाय. तर रोहित पवारांना क्रिकेटबद्दल कल्पना नसतानाही आरोप करतात, त्यांच्यामध्ये हिंमत होती मग क्रिकेटपटूंचं स्वागत करा अशी मागणी का केली नाही असा पलटवार इकडे सरनाईक यांनी केलाय. तर आज जगज्जेते क्रिकेटर्स टीम इंडियातले चार खेळाडू विधिमंडळामध्ये येणार आहेत, मात्र त्या आधीच राजकारण तापले. कालही खेळाडूंच्या बसवरून विरोधकांनी वातावरण चांगलंच तापवलेलं होतं आणि आज जे बोर्ड लागलेले आहेत, जे फ्लेक्स लागलेले आहेत Pratap Sarnaik यांच्या नावावरून, त्यावरून Rohit Pawar आक्रमक झालेले दिसले.
म्हणजे अतिशय स्वार्थीपणा इथं काही नेत्यांनी केला आहे, कारण का विधानसभेमध्ये अख्खा maharashtra असतो, लोकांचं प्रतिनिधित्व करणारे प्रत्येक पक्षाचे लोक असतात, त्यामुळे सगळ्यांच्या वतीने स्वागत करायला पाहिजे होतं. तिथं पोस्टर हा इंडियन टीमचा लावायचा आणि खाली शुभेच्छा सर्व आमदार महाराष्ट्राचे असं जर केलं असतं तर कदाचित ते योग्य ठरलं असतं. पण अशा पद्धतीने तुम्ही या विधानसभेच्या आवारामध्ये पोस्टर लावत असाल तर हे योग्य नाही.
आमच्या नेत्यांचे फोटो नाही तर सगळे भारतीय टीमचे फोटो सगळीकडे झळकलेले आहेत आणि आम्हाला अभिमान आहे, पूर्ण देशाला अभिमान आहे की आमची टीम ही जगज्जेती झालेली आहे. अशा वेळेस राजकारण करायचं, त्या जितेंद्र आव्हाडांना कल्पना नाही का दोन हजार सात साली त्या बसच्या टपावर, कुठल्या बसच्या टपावर जितेंद्र आव्हाड फिरत होते आणि जगज्जेत्या टीमचं स्वागत करत होते, मला सांगा. दोन हजार अकरा साली त्यांनी काय केलं? आज Rohit Pawar आत्ताच कुठे राजकारणामध्ये सक्रिय झालेत आणि ते अजूनपर्यंत क्रिकेट ह्या विषयाबद्दल त्यांना काही कल्पना नाही. ते जर अशा आरोपांच्या फैरी झाडत असतील, अहो हिंमत होती तर आज प-, कालपर्यंत ह्या रोहित पवारांनी का नाही ह्या क्रिकेटच्या क्रिकेटपटूंना ह्या ठिकाणी बोलवून त्यांचं स्वागत करा असं सांगितलं.
Zee चोवीस तास.